ठाणे ग्रामीण बॅट्समन पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा. एका समभुज त्रिकोणाची बाजू दहा सेंटीमीटर आहे. या त्रिकोणाच्या परिमिती इतक्या परिमितीचा चौरस काढल्यास चौरसाची बाजू किती होईल? आता सर्वप्रथम ह्याच्यामध्ये तुम्हाला परिमिती हा कन्सेप्ट समजून घ्यावा लागेल. तर परिमिती म्हणजे काय? परिमिती म्हणजे काय? तर परिमिती म्हणायचं झालं तर इंग्लिशमध्ये याला पेरीमीटर असं म्हणतात, पेरीमीटर असं म्हणतात. तर समभुज त्रिकोण आहे, समभुज त्रिकोण आहे. तर समभुज त्रिकोण म्हणजे काय? त्याच्या सर्व भुजा समान आहेत. समजा ही जर बाजू माझी ए असेल तर ही पण बाजू ए असेल आणि ही पण बाजू ए असेल. तर ह्याची परिमिती काय असते? परिमिती म्हणजे ही बाजूची बेरीज प्लस ही बाजू प्लस ही बाजू, म्हणजे एकूण लांबी जे आहे, हे आवरण जे आहे, आवरणाची लांबी किती येईल, तर ते असतं पेरीमीटर. मग इथे ए अधिक ए अधिक ए, तीन वेळेस ए आहे म्हणजे तीन ए त्याचं पेरीमीटर असणार आहे. मग त्रिकोणाची एक बाजू, एका समभुज त्रिकोणाची बाजू दिलेली आहे म्हणजे ए बरोबर दिलेला आहे दहा. मग त्याची परिमिती किती येणार आहे? तीस. आणि तीस परिमिती कोणाची आहे? चौरसाची आहे. ह्याच्यापासून चौरस तयार केला तर चौरसाची बाजू कशी असते? चौरस म्हणजे काय? तर इंग्लिशमध्ये बोलायचं झालं तर स्क्वेअर. आणि समभुज त्रिकोण म्हणजे काय? तर Equilateral Triangle, म्हणजे ज्याच्या सर्व समान भुजा आहेत, Equilateral Triangle. आणि हा आहे स्क्वेअर. स्क्वेअरमध्ये पण सर्व बाजू काय असतात? समान असतात, फक्त चार बाजू असतात. तर चार बाजू जर ह्याच्या समान झाल्या तर काय होईल? ह्याची परिमिती काय होणार आहे? ह्याची बेरीज, ह्याची बेरीज, ह्याची बेरीज आणि ह्याची बेरीज, म्हणजेच काय? चार ए बरोबर किती? तर समान होणार आहे. हे जे आहे समभुज त्रिकोणाचं जेवढं परिमिती येणार आहे तेवढीच परिमिती इतक्या त्रिकोणाच्या परिमिती इतक्या परिमितीचा चौरस काढल्यास मग काय येणार आहे? बाजू विचारलेला आहे. मग चार ए बरोबर तीस समभुज त्रिकोणाच्या परिमिती एवढं, तर ए बरोबर किती येईल? तीस भागीला चार. तर याने याला भाग दिला तर पंधरा छेद दोन होईल आणि परत भाग दिला तर सात पॉईंट पाच एवढं सेंटीमीटर ऑप्शन येणार आहे. ऑप्शन क्रमांक सी हे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, तुम्हाला मला पाठवायचे असतील तर आपला हा क्यू आर कोड आहे बघा, या क्यू आर कोडवरती तुम्ही तुमचे प्रश्न मला पाठवू शकता. आपण फक्त एकोणसाठ रुपयामध्ये इथे मेंबरशिपवाले व्हिडिओज ऑफर करत आहोत. त्या मेंबरशिपवाले व्हिडिओजमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपण एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा चालू केलेला आहे, तर त्या चॅनलला कनेक्ट होण्यासाठी राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करा. धन्यवाद.